नमस्कार. आज हा व्हिडिओ बनवण्यामागे कारण हे आहे की स्वामी समर्थांचा जो पॉडकास्ट आहे त्याच्यामध्ये मी जो एक उपाय दिलेला आहे 6 लाख मंत्र जपाचा, तर त्यामध्ये प्रत्येक जणांना बरेचसे प्रश्न होते की हा जप नक्की कसा करायचा, ह्याचा संकल्प कसा करायचा. तर त्यासाठी खास हा तुमच्यासाठी व्हिडिओ. संकल्प करायला घेताना स्वामींचा जो जप तुम्ही संकल्प करून घेणार आहात त्यामध्ये पळीभर पाणी हातात घ्यायचं आहे आणि देवासमोर बसून तुमचं सर्वात पहिलं तर श्री गणेशाला विनंती करायची आहे. श्री गणेशाय नमः, श्री कुलस्वामिनी नमः, कुलदेवते नमः, ओम दत्तात्रेयाय नमो नमः, श्री स्वामी समर्थाय नमो नमः असं म्हणून त्या पाण्यावर तुमची इच्छा सांगायची की स्वामी, मी म्हणजे शुभांगी राणे, माझं गोत्र जमदग्नी गोत्र, या गोत्रामध्ये मी असून आजचा दिवस दिनांक 9/9/2025, आजची तिथी तुम्हाला माहीत असेल तर सांगा, नसेल माहिती तर काही हरकत नाही. आजचा वार मंगळवार. आज हे मी आज व्हिडिओ बनवते म्हणून मी हे म्हटलं की अशा प्रकारे तुम्हाला म्हणायचं आहे. आणि माझी ही इच्छा आहे, म्हणजे माझी इच्छा काय आहे तर ती तुम्हाला सांगायची. ती इच्छा सांगून की ह्या इच्छेसाठी मी तुमचा स्वामी समर्थ या नावाचा 6 लाख जप करणार आहे आणि हा जप मला जसा शक्य होईल, मी काम करताना, जेवण बनवताना सुद्धा हा जप करेल आणि मला जसा जसा शक्य होईल तसा मी करेन. सगळ्यात जास्त माझ्याकडनं हा जप चांगल्या प्रकारे करून घ्या अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि असं म्हणून ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे आणि जे ताम्हणात सोडलेलं पाणी आहे ते ताम्हणात सोडलेलं पाणी तुम्हाला तुळशीला नंतर अर्पण करायचं आहे. एक लक्षात घ्या, स्वामींचा जो हा जप आपण करतो ना तर त्याच्यामध्ये ना तुमची भाव, तुमची इच्छा आणि तुमची करण्याची तीव्रता खूप स्ट्रॉंग आहे, असावी आणि असायला पाहिजे, तर हा जप लवकर आणि चांगला फळ देतो, सिद्ध होतो. स्वामींपुढे तुम्ही जेव्हा बसून कुठली इच्छा सांगणार आहात तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घ्या की तुम्हाला हे बघायचं आहे की तुम्ही जेव्हा स्वामींना कुठला संकल्प आणि इच्छा सांगताय तर तुम्ही मनामध्ये द्विजाभाव किंवा कुठलीही भीती ठेवून तुम्ही सांगू नका, कारण स्वामींनाही पूर्ण करताना तुमचा भाव फार महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जेव्हा हा मंत्र करणार असाल तेव्हा नॉनव्हेज खाणं न खाणं हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. मला विचाराल तर नॉनव्हेज सोडायला पाहिजे. कधीपर्यंत करायची, वेळ काय आहे ती तुम्ही स्वामींना सांगायची. मी 1 वर्षात पूर्ण करेन, 6 महिन्यात पूर्ण करेन, 3 महिन्यात, जे तुम्हाला आहे. एक लक्षात घ्या, जो काही वेळ आहे तो तुम्ही थोडासा जास्त सांगा असं मी तुम्हाला सांगेल, कारण मी स्वतः 1 वर्षाचा संकल्प घेतला होता. कारण माझं काम, माझे व्याप, नोकरी, घर, मुलं बाळं हे सगळं बघून आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळे प्रॅक्टिकली विचार करून पण सांगायचं आहे. म्हणून मी म्हटलं ना की घाबरून तुम्ही हे करू नका. घाबरून केलं तर कुठल्याही गोष्टीचं फळ मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही नक्की हा विचार करून करा की नाही, स्वामी माझ्याकडनं करून घेत आहेत. आणि खरं सांगू का, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आधी स्वामींना सरेंडर व्हा आणि तुम्ही हा जप करतच नाही आहात.
स्वामी तुमच्याकडनं करून घेणार आहेत. त्याच्यामुळे स्वामींना सांगा की स्वामी, मी हे प्रयत्न करते करायचं, पण माझ्याकडनं हे करून घ्या. आणि मग बघा स्वामी खरंच तुमच्याकडनं करून घेतील. त्यामुळे सोफ्यावर बसून केला तर चालेल का? तर हो चालेल, पण ती सोफा किंवा आजूबाजूचं जे वातावरण आहे ते स्वच्छ असावं. मग तुम्ही जप सुरू करताना संकल्प एकदाच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जेव्हा कुठे तुम्ही संकल्पाला बसणार आहात, समजा तुम्ही स्त्री आहात, जेवण बनवताय किंवा कोणीही जेवण बनवताय, तर स्वामींना मनातल्या मनात सांगा की स्वामी मी जप सुरू करते. काही हरकत नाही, सुरू करा. कसा मोजायचा, कसा लिहून ठेवायचा हे तुम्ही ठरवा. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही करू शकता. पण यामध्ये एक नक्की सांगेल की देवघरासमोर माळ घेऊन केलेला जप हा जास्त श्रेष्ठ फळ देतो. स्वामींच्या मठात जाऊन केलेला जप हा अतिशय श्रेष्ठ फळ देतो आणि घरी बसून केलेला जपही फळ देतो. आपल्याला आजची परिस्थिती, तुमच्या आजूबाजूची परिस्थिती ही सगळी लक्षात घेऊन तुम्हाला हा जप करायचा आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा द्विजाभाव किंवा भीती मनात ठेवून तुम्ही हा जप सुरू करू नका. मला अनेक फोन येतात वेगवेगळ्या प्रकारचे शंका ठेवून, म्हणून खरं मी हा व्हिडिओ बनवते की तुम्ही जेवण बनवताना जप करत आहे चालेल, मोजायचा कसा आहे तुम्ही ठरवा, त्याप्रमाणे करा. मी बऱ्याचदा जप करताना किंवा काही करताना काजू किंवा बदाम घेते किंवा वेलची घेते आणि ती वेलची मोजते आणि त्याप्रमाणे ठेवते. तर तुम्ही किचनमध्ये तसं करू शकता किंवा तुम्ही हाताच्या बोटांवर जप मोजू शकता. समजा हा हात झाला तर हा 15 वेळा होतो, मग 15 वेळा जप झाला तर एक वेलची बाजूला ठेवली, असं करू शकता. म्हणजे मी तुम्हाला ही आयडिया दिली कारण अशा प्रकारे करता येतो. आणि जप करताना संकल्प घेताना स्वामींना सांगा की स्वामी मी अशा प्रकारे करेन, माझी ही सेवा गोड मानून घ्या. आणि जेव्हा तुम्ही जप करताय त्यावेळेस ध्यान, संपूर्ण ध्यान स्वामींच्या जपाकडे असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आजूबाजूला कोणीतरी भांडीवाली किंवा जेवणवाली काहीतरी बोलते, तुम्ही तिच्याशी गप्पा मारताय आणि असं असं जप करताय, नाही चालणार. नाही तर तुमचं काम झालं, सगळं झालं, स्वामींसमोर देवघरात, तुमचं जे देवघर आहे तिथे एक दिवा लावा, स्वामींना एक फूल व्हा, बाप्पाला एक फूल व्हा, तुमच्या घरात जे देव आहेत त्यांना एक फूल व्हा किंवा सगळ्यांना मिळून एक फूल व्हा आणि नमस्कार करा आणि सांगा की मी आता जपाला बसते. मग तुम्ही सोफ्यावर बसा, बेडवर बसून केलात तरी चालेल, काही हरकत नाही, तिथे भाव महत्त्वाचा आहे. पण जर शक्य असेल बेडपेक्षा तर मी नक्कीच सोफा श्रेष्ठ समजेल. त्याहीपेक्षा श्रेष्ठ असेल की देवघरासमोर तुम्ही आसन मांडावं आणि तुम्ही तुमच्या त्या आसनावर बसून जप करावा. पण पुन्हा भाव महत्त्वाचा. जर तुम्हाला एक आसन, एक वेळ आणि जपमाळ असं साधता येत असेल तर त्यापेक्षा श्रेष्ठ काही नाही. त्याच्यामुळे तुम्ही हे करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही प्रकारची शंका मनात ठेवू नका. आणि पुन्हा तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे याची जी पॉडकास्ट लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्याच्यामुळे त्याच्यात बरेच अजूनही उपाय आहेत, तेही तुम्हाला पाहता येतील, तर ते तुम्ही नक्की पहा. आणि दुसरं, तुम्हाला काही शंका असतील तर कमेंटमध्ये मला सांगा, मी त्याच्यावर नक्कीच तुम्हाला उत्तर देईन. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामींचा अतिशय छान भावनेने आणि मनापासून विश्वास ठेवून स्वामींवर हा संकल्प करून जप सुरू करा, तुम्हाला निश्चित लाभ मिळेल. शुभम भवंतु. श्री स्वामी समर्थ.